मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्याकडून वैद्यकीय मदतीबाबत पहिला निर्णय घेण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. पहिली स्वाक्षरी वैद्यकीय मदतीच्या फाईलवर केल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. पुण्याच्या रुग्णाला मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी वैद्यकीय मदतीबाबत पहिला निर्णय घेतल्याचं पाहायला मिळत आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. सुशांत, आपण पाहतो नव्या सरकारची मागील अर्ध्या तासापासून ही कॅबिनेट बैठक सुरू आहे. तर त्याच बैठकीसंदर्भातली महत्त्वाची अपडेट, मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी वैद्यकीय मदतीबाबत पहिला निर्णय घेतल्याचं पाहायला मिळत आहे. अधिकचे अपडेट्स.
अगदी बरोबर आहे. आपण जर बघितलं असाल तर मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी शपथविधी घेतल्यानंतर आता राज्य मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी एक महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे तो पहिल्याच राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेला आहे. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर खऱ्या अर्थानं पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीपूर्वी मुख्यमंत्र्यांनी पहिली स्वाक्षरी जी आहे ती मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या फाईलवर केलेली आहे. पुणे येथील रुग्ण चंद्रकांत शंकर कुराडे यांना 5 लाखाची मदत मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीतून देण्याचे निर्देश त्यांनी फाईलवर दिले आहेत. चंद्रकांत कुराडे यांच्या पत्नीने खरं तर बोन मेरो ट्रान्सप्लांट उपचारासाठी मुख्यमंत्री सहायता निधीकडे मदत मागितली होती आणि अर्थातच आता devendra fadanvis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर आता ही एक पहिली त्यांनी स्वाक्षरी केलेली आहे फाईलवर. त्यामुळे आपण जर बघितलं असेल तर devendra fadanvis नेहमीच पाहिलं असेल तर रुग्णांना मदत करत आलेले आहेत. ज्यावेळी ते मुख्यमंत्री होते 2014 ते 2019 काळात, त्यावेळी वैद्यकीय कक्ष स्थापन झाला होता आणि त्यातूनच भरघोस मदत जी आहे ती त्यावेळी करण्यात आली होती. आणि आता देखील मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर पहिली स्वाक्षरी जी आहे ती वैद्यकीय कक्षातील फाईलवर करण्यात आलेली आहे.
हो हो नक्कीच सुशांत, या सर्व घडामोडींवर या बैठकीकडे असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर पुण्याच्या रुग्णाला 5 लाखांची मदत ही जाहीर झालेली आहे. शपथ घेतल्यानंतर devendra fadanvis यांनी पहिली सही वैद्यकीय मदतीच्या फाईलवर केल्याचं पाहायला मिळत आहे.